नमस्कार मित्रो हो मित्रो हो घरकुल लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण मोठा निर्णय नवीन एन डी ए सरकारने घेतलेला आहे आणि या निर्णयामुळे तीन कोटी शहरी व ग्रामीण लाभार्थ्यांना फायदा होणार आहे. तर मित्रो हो, नवीन एन डी ए सरकारने घरकुल संदर्भात काय नेमका मोठा निर्णय घेतलेला आहे, चला या संदर्भात थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात नवीन एन डी ए सरकारने घरकुल संदर्भात काय नेमका महत्त्वपूर्ण आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. मित्र हो, pradhanmantri awas yojana अंतर्गत तीन कोटी ग्रामीण आणि शहरी घरे बांधण्यासाठी सरकार मदत करेल. पात्र ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना मूलभूत सुविधांसह घरे बांधण्यासाठी सहाय्य देण्यासाठी भारत सरकार दोन हजार पंधरा सोळा पासून pradhanmantri awas yojana राबवत आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत गेल्या दहा वर्षात एकूण चार पॉईंट एकवीस कोटी घरे पात्र गरीब कुटुंबांसाठी गृहनिर्माण योजनेअंतर्गत पूर्ण झाली आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या सर्व घरांना केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या इतर योजनांसोबत एकत्रित करून घरगुती शौचालय, एल पी जी कनेक्शन, वीज कनेक्शन, कार्यात्मक घरगुती नळ कनेक्शन इत्यादी इतर मूलभूत सुविधा पुरवल्या जातात. पात्र कुटुंबांच्या संख्येत वाढ झाल्यामुळे निर्माण होणाऱ्या घरांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तीन कोटी अतिरिक्त ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना घराच्या बांधकामासाठी मदत होण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. तर मित्रो, अशा प्रकारे नवीन एन डी ए सरकारने शहरी व ग्रामीण भागातील अतिरिक्त तीन कोटी लाभार्थ्यांना घरे देण्यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तर अतिरिक्त तीन कोटी ग्रामीण व शहरी भागातील लाभार्थ्यांना देखील आता घरकुलाचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाभार्थी हे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलासाठी पात्र होणार आहेत. तर मित्रो, अशा प्रकारे घरकुल संदर्भात ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.